बऱ्यापैकी आता मित्रांनो ऊसतोड संपलेली आहे आणि खोडवा पिकात 90% ऊस पिकामध्ये हा प्रॉब्लेम तुम्हाला दिसतो आणि त्याच्यावर आपल्याला काही कळत नाही की नक्की हे कशामुळे होतंय. तर अशा प्रकारची पिवळी पाने तुम्हाला दिसत असतील. आता इथं बघा किंवा इथं सुद्धा बऱ्याच ठिकाणी खोडव्यामध्ये पानं पिवळी पडतात आणि नेमकं आपल्याला कारणच कळत नाही की कशामुळे पिवळी पडतात. त्यामुळे आपण विनाकारण कोणतीही औषधं टाकून म्हणजे ती वायात जातात, ते पिकाला त्याचा काही उपयोग होत नाही आणि आपला पिवळेपणा हटत नाही. तर नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. विषय चालू करण्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, सर्व शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवा. तर व्हिडिओला आपण चालू करूया. तर मित्रांनो, ही पाने जी पिवळी पडतात तर याच्यामध्ये काही गोष्टी ठराविक तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे. त्याच्यामध्ये पहिली जी गोष्ट आहे ते म्हणजे पाण्याचा अतिवापर किंवा पाण्याचा ताणसुद्धा उसाला, खोडव्या उसाला चालत नाही. कारण या खोडव्या ऊस ज्यावेळी आपला चालू होतो त्यावेळी थंडीचं प्रमाण बऱ्यापैकी असतं आणि त्याचाच विचार करत नाही आणि पाणी वारंवार सातत्यानं पचतो. किंवा काही शेतकऱ्यांचं असं पण होतं की पाण्याचा ताणसुद्धा वाढतो, त्यामुळे पिकं आपली पिवळी पडतात. हे झालं पहिलं कारण. त्याच्यामध्ये जमीन तुमची कठीणसुद्धा असू शकते किंवा जमिनीच्या कठीणपणामुळे सुद्धा आपले मुळे वाढत नाहीत आणि त्यामुळे ते अन्नद्रव्य जे शोषून घेतं ते कमी प्रमाणात घेतं आणि त्यामुळे पिके पिवळी पडतात. हे कारण नसेल तर दुसरं कारण आहे त्याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांचा कमतरता. मग त्याच्यामध्ये नायट्रोजन असेल, मॅग्नेशियम असेल किंवा फेरस ज्याला आपण लोह म्हणतो त्या लोहाचं प्रमाणसुद्धा जे त्यामध्ये कमी असतं. तर ह्या घटकांमुळे आपल्या कमतरतेमुळे या घटकांच्या ऊस पिवळा पडतो आपल्या मित्रांनो. तर मित्रांनो, हे दुसरं रिझन झालं की सूक्ष्म अन्नद्रव्यांमुळे सुद्धा आपला ऊस पिवळा पडत असतो. तर हे प्रमुख गोष्टी मित्रांनो आहेत. त्याच्यामध्ये आता तिसरा विषय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे किडीचा प्रादुर्भाव किंवा रोग जर आपल्या पिकावर असतील तर त्याच्यामुळे मग खोडव्यामध्ये काय असतं की पहिली बुरशी आपल्या खोडव्याला लागलेली असते किंवा खोडकिडी जे म्हणतो आपण त्या खोडकिडीमुळे सुद्धा पिवळा पडतो. पण खोडकिडीमुळे काय होतं मित्रांनो, हे जे पहिलं मुख्य पान असते हे काही दिवसांना वाळून हे उपसून बाहेर येतं. त्यावेळी आपण समजायचं त्याच्या बुडाला कोणती तरी खोडकीड किंवा बुरशी लागलेले किंवा मुळकूत झालेले असं आपण समजायचं. तर मित्रांनो, मग आता याच्यावर उपाय काय करायचा, तर त्याचा पहिला उपाय हाच आहे की याच्यामध्ये आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी घ्यायची आहे किंवा मग त्याच्यामध्ये आपण ज्या आपण खतं टाकतो त्याच्यामध्ये सुद्धा फेरस, नायट्रोजन आणि मॅग्नेशियम याचं हे घटक असणारी खतं आपण वापरायचे आहेत. मग त्याच्यामध्ये पहिली गोष्ट की आपण तुम्ही युरिया वापरू शकताय, MOP म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश वापरू शकताय, दुसरं म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट वापरू शकताय आणि दुसरी मायक्रोन्यूट्रनची त्याच्यामध्ये बॅग असावी, जेणेकरून तुमचं जे पिकाची कमतरता आहे ती भरून निघेल. किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट पंप 70 ते 100 ग्रॅम, त्याच्यामध्ये फेरस सल्फेट जे आहे ते 25 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम पंपाला घ्या आणि त्याच्यामध्ये युरिया जो आहे तो 100 ग्रॅम किंवा 150 ग्रॅम प्रतिपंपाला घ्या आणि त्याची फवारणी मित्रांनो तुम्ही ऊसावर करू शकता. हे झाला पहिला उपाय. दुसरा उपाय आहे की आपण पाणी हे वापसा देऊन पाजायला शिकलं पाहिजे. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो आणि सांगावं लागतं, ही दुःखाची बाब आहे. त्यासाठी तुम्ही पाण्याचा वापर हा अति पण करता कामा नये आणि कमी पण पडता कामा नये. योग्य प्रमाणातच पाणी आपल्या पिकाला गेलं पाहिजे मित्रांनो. आता हे झालं कमतरतेविषयी. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे मुळं. आता इथं जर बघितलं आपण, हे बघा मित्रांनो, जर आपण हे साईडला जर तुम्ही बघितलं, ही मुळं आहे ती बघा. ही मुळं आपण काय होतंय, ज्यावेळी भर लावतो किंवा बगला फोड, 90% शेतकरी बगला फोडतात ऊसाच्या, त्यावेळी 60 ते 70% मुळं आपली तुटून जातात किंवा खराब होतात. आणि त्यामुळे काय होतंय की सुरुवातीच्या काळात 1-2 महिन्यात पहिल्या नवीन मुळं तयार होऊन त्याचं अन्नद्रव्य अपटेक करण्याचं प्रमाण वाढेपर्यंत जे पहिला 2 महिना आहे ते ऊस पिवळं पडायला चालू होतात, कारण त्याच्यामध्ये मुळांची कमतरता जास्त असते. त्यासाठी आपण मित्रांनो बगला फोडत नाही. आता इकडं बघितलं असेल तुम्ही तर कुठेही मुळं उघडी पडलेली दिसणार नाहीत, मुळं जिथल्या तिथं आहेत. आपण काय केलं, एका सरीत पाला घेतलाय आणि एका सरीत भर लावून आपण खतं टाकलेत. त्याच्यामध्ये आपण काय टाकलंय, अमोनियम सल्फेट टाकले, युरिया टाकलाय, परत मॅग्नेशियम सल्फेट टाकलंय. म्हणजे बऱ्यापैकी जे तुम्ही म्हणताय तर आता बऱ्यापैकी माझं आता हे पिवळं दिसतंय, पण हे माझं आता एक आठवडा ते 10 दिवसामध्ये कव्हर झालेलं तुम्हाला दिसेल, ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये टाकतो. तर बगला मारताना सुद्धा जास्त घासून मारू नका, जेवढ्या लांबून बगला मारता येतील तेवढ्या मारणं तुम्ही त्याची काळजी घ्या. आणि ज्या मी तुम्हाला लागवडी सांगितल्या, पोटॅश असेल, युरिया असेल, म्हणजे MOP म्हणतो आपण त्याला, MOP असेल, युरिया असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, त्याच्यामध्ये दुसरं काय तुम्हाला अजून ॲड करायचं असेल 12-61 किंवा बाकीच्या गोष्टी 24-24 असेल, 20-20, 0-13 असेल, तर ह्यासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये बगला मारताना लागवड पेरू शकताय, जेणेकरून लागवड तुमची वाया जात नाही. पण बगला मारण्याचा तोटा हा होतो की जे आपण लागवड टाकतो त्याच्यातली 50 ते 70% लागवड वाया जाते, ती ऑपटेक होत नाही, कारण मुळं तुटलेले असतात. त्याच्यामध्ये ह्युमिक आपण टाकणं गरजेचं आहे आणि ह्युमस जेवढा जमिनीमध्ये जास्त असेल तेवढे मुळे चांगले आपले सुटते. त्यामुळे काय होणार आहे की मुळ्या चांगल्या सुटल्या तर त्याचं ऑपटेक पण चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर हे मित्रांनो आपला खोडवा ऊस पिवळा पडण्याचे कारणं आणि उपाय मी तुम्हाला आज सांगितले. आणि जर कीड जर तुम्हाला असेल तर एखादं कीटकनाशक सुद्धा फवारणीमध्ये तुम्ही वापरू शकता, जेणेकरून जे कीड असेल, खोडकीड असेल किंवा पांढरी माशी तुडतुडं वगैरे असतात, तर त्याच्यासाठी आपण त्या प्रकारचं कीटकनाशक त्यामध्ये घेऊ शकता. तर आजची माहिती मित्रांनो कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुमचा खोडवा ऊस सुद्धा पिवळा पडला आहे का आणि तुम्हाला ह्यातल्या काही शक्यता बरोबर वाटतात का हे पण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.